नाशिकमधील एका कार डेकोर व्यावसायिकाची त्याच्याच दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अपहरण करत 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं प्रकरण नाशिकमध्ये घडलं होतं. यामध्ये आरोपींनी उद्योजक निखिल दर्यानी यांना अपहरणानंतर बंदुकीचा धाक दाखवत नाशिक शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरवल्यानंतर 15 लाख रुपयांची खंडणी उकळली होती. संशयित आरोपींनी अपहरणकर्त्याला दुसऱ्या गाडीत बसवत असताना दर्यानी यांनी त्या ठिकाणाहून पळ काढत थेट पोलीस ठाणे गाठले आणि त्यानंतर त्यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आतापर्यंत 4 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तर यातील मुख्य आरोपी अद्यापही फरार असून पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती नाशिक पोलीस आयुक्त यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपीवर तब्बल 19 गुन्हे दाखल आहेत असं देखील उघड झालंय.
2025 रोजी दुपारच्या वेळेला आपल्याकडे काठेगल्ली सिग्नल म्हणजे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इन्सिडेंट, गंभीर इन्सिडेंट घडलेला होता. त्याच्यामध्ये एक बिझनेसमन निखिल दर्याणी त्यांचं नाव आहे, त्यांना किडनॅप करण्यात आलेलं होतं. काही गुन्हेगारांनी त्यांना किडनॅप करून त्यांना शहरामध्ये आणि शहराबाहेर काही ठिकाणी फिरवलं. त्याच्याबरोबरच त्यांच्याकडे त्यांना थ्रेटन केलं वेपन लावून आणि त्यांच्याकडून खंडणीची मागणी केली आणि त्यांच्याकडून साधारण 15 लाख रुपये हे वसूल केलेले होते. त्या कंप्लेनंट आपल्याकडे त्याच दिवशी रात्री त्या जे क्रिमिनल्स होते त्यांच्याकडून पळून जाण्यास यशस्वी झाला आणि आपल्याकडे संध्याकाळी थोडं रात्री ही केस रिपोर्ट झाली. त्याच्यानंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांच्या टीम्सला ॲक्टिवेट करण्यात आलं आणि जसं आपण बघताय, crime branch unit 1 Nashik police, त्याचबरोबर हे मागे आमचे जे युनिट 1चे सर्व अधिकारी अंमलदार उभे आहेत, त्यांनी अहोरात्र कष्ट करून, म्हणजे जोपर्यंत डिटेक्शन होत नाही तोपर्यंत कोणीही झोपलेलं नव्हतं, अशा प्रकारे त्यांनी हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. गुन्ह्यात डिटेक्ट केलेले जे आहेत त्याच्यामध्ये 4 आरोपी आत्तापर्यंत अटक झालेले आहेत. त्याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत ते ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांचा सहभाग होता आणि 2 आरोपी जे आहेत त्यांनी या गुन्ह्यासंदर्भात टीप दिलेली होती. त्याच्यामध्ये एक आरोपी अजून ॲब्स्कॉन्डिंग आहे आणि त्याचा तपास आणि त्याला अटक करण्याचे प्रयत्न चालू आहेत. लवकरच आम्ही त्याला अटक करण्यात यशस्वी होऊ. नाही, मला वाटते जे आमचे जे ऑफिसर्स ज्यांनी इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे त्यांच्यावर आपण फोकस करावा. विशेष करून युनिट 1चे जे इन्चार्ज आहेत PI कड, त्याचबरोबर युनिट 1चे आमचे जे अधिकारी आणि काही अंमलदार आहेत की जे कंटिन्युअस कुठलंही शहरामध्ये काही झालं तर ते डिटेक्शन आणि त्या आरोपींना अटक करतात.
तर त्यांना मी विनंती करीन की एकतर आपण लिमिटेड सांगा युनिट इन्चार्ज, आणि बाकीचं जे आहे ते प्रत्येक ज्याचा ज्याचा रोल आहे तोच अधिकारी आणि तोच अंमलदार जो आहे तो इथे सांगेल. मी इकडे ह्या फार महत्त्वाची कामगिरी झालेली याचं क्रेडिट घेण्यासाठी मी आलेलो नाही, मी इकडे या सर्वांचं कौतुक करण्यासाठी म्हणून आलेलो आहे. त्यामुळे माझा रोल ह्याच्यामध्ये जो आहे तो यांना प्रोत्साहन देणं आणि यांनी चांगल्या कामाचं यांचं अभिनंदन करणं आहे. पण खरं काम जे केलेलं आहे हे युनिट 1चे जे सर्व आमचे अधिकारी अंमलदार मागे उभे आहेत, त्याचबरोबर युनिट 1चे इन्चार्ज PI कडे जे माझ्या बाजूला बसलेले आहेत. त्याच्यामध्ये ही जी आहे ही पूर्णपणे ब्लाइंड केस होती आणि आम्हालाही सुरुवातीला हाच संशय आलेला होता की हे ॲक्च्युली हे खरं आहे का नाही आहे, का हा बनाव केला जातो आहे. तर ज्यावेळेला आम्ही सगळे CCTV त्या रात्रीच तात्काळ चेक करण्यात आले गुन्हा दाखल करायच्या आधी, तर त्या ठिकाणी एके ठिकाणी आम्हाला असे काही CCTV footages मिळाले की ज्याच्यामध्ये असं क्लिअर निष्पन्न होतं की हा बनाव वगैरे नसून खरोखर हा इन्सिडेंट घडलेला आहे आणि तो जो फिर्यादी आहे तो त्याचा जीव वाचून अतिशय जीवाच्या आकांताने पळताना पण एक फुटेज त्याचं आहे. त्याच्यावरून हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घेण्यात आलं आणि पूर्णपणे जी ब्लाइंड केस असते, कुठे कुठल्याच काही त्याच्यामध्ये त्याचे धागेदोरे नाही आहेत किंवा याचा कोणावर संशय नाही आहे किंवा अननोन आरोपी आहेत, जसं रस्त्यावरून एखादा इन्सिडेंट झालेला आहे तर त्यावेळेला याचा तपास करून आरोपी अटक करायला थोडासा वेळ लागतो. जर केस लगेच त्याचे काही धागेदोरे मिळाले तर नाशिक पोलीस 24 किंवा 48 तासामध्ये आत्तापर्यंत आम्ही डिटेक्शन आणि अरेस्ट करत आलो आहे. पण ज्या पूर्णपणे ब्लाइंड केस आहेत त्यामध्ये साधारण आठवड्याभराचा अवधी मला वाटते खूप कमी अवधी लागलेला आहे ह्या पूर्णपणे ब्लाइंड केसला सोडवायला आणि अतिशय उत्कृष्ट कामगिरी या सर्व टीमनी केलेली आहे. अतिशय दिवस रात्र मेहनत करून, म्हणजे रात्री जरी घरी गेले असले एखादी गोष्ट झाली तरी पूर्णपणे कधी झोपतात ते मला माहीत नाही आणि मी जर एवढी धावपळ केली तर मी आजारी पडीन असं मला वाटतं. आणि 2 चार्ज त्यांच्याकडे का ठेवलेले आहेत त्याचं उत्तर मला वाटतं त्यांच्या कामातून, कधी बोलत नाही आम्ही कोणी, पण त्यांच्या कामातून मला वाटतं वेळोवेळी आपल्या सगळ्यांना त्याचं उत्तर मिळतंय.
Nashik Today News, Nashik.